सर्पदंश झालेल्या महिलेला उपचारासाठी घेऊन जाणाऱ्या स्कॉर्पिओ चालकानं बेदरकारपणे वाहन चालवून सहा दुचाकींना जोरदार ठोकर दिली. यामध्ये दुचाकीवरील चालक जखमी झाले. सर्पदंश झालेल्या महिलेला उपचारासाठी लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्याच्या नादात हा सर्व प्रकार घडलाय. नीरा बारामती रस्त्यावर हा प्रकार घडला. दरम्यान स्कॉर्पिओ चालकानं मोटरसायकल चालकाची नुकसान भरपाई दिली, त्यामुळे याबाबत कोणतीही तक्रार दाखल करण्यात आली नाही. त्या महिलेवर देखील नीरा येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काल रात्री ही घटना घडली आहे. मंगळवारी रात्री नऊच्या सुमारास बारामती तालुक्यातील होळ येथील एका गरोदर महिलेला सर्पदंश झाला. त्यांच्या कुटुंबियांनी त्या महिलेला थेट स्कॉर्पिओ गाडीत बसवून उपचारासाठी नीरा येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी घेऊन निघाले. नीरा बारामती रोडनं वाहतूक मोठ्या प्रमाणावर असल्यानं स्कॉर्पिओ चालकाला गाडी वेगात चालवणं कठीण जात होतं. अतिवेगात असलेल्या या स्कॉर्पिओ चालकानं गाडी कधी रस्त्याच्या मध्यावरून तर कधी थेट विरुद्ध दिशेनं दमटवायला सुरुवात केली. या अपघातात सुमारे आठ ते दहा लोक जखमी झाले. दरम्यान पुढील अपडेट्ससाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.